आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की कामगार कल्याण मंडळाच्या माध्यमातून मी मुख्यमंत्री असताना आणि मुन्नाजी यादव हे मंडळाचे अध्यक्ष असताना आम्ही एक योजना सुरू केली की त्या योजनेच्या अंतर्गत जे नोंदीत अशा प्रकारचे कामगार आहेत त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे बेनिफिट देण्याच्या संदर्भात आपण कारवाई सुरू केली. दुर्दैवाने मध्ये अडीच वर्ष दुसरं सरकार होतं, उद्धव ठाकरेंच्या काँग्रेसच्या नेतृत्वातलं सरकार, त्यांनी ती योजना बंद केली. मिळणारे पाच हजार रुपये, पेट्या, बेनिफिट सगळं बंद केलं. पण तुमच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा Maharashtra मध्ये मला संधी मिळाली उपमुख्यमंत्री म्हणून आणि आपण पुन्हा ही योजना सुरू केली. आणि आता आपण सर्व नोंदणीत कामगारांपर्यंत कार्ड देतो आहे. पाच हजार रुपये त्यांना मिळत आहेत, पेट्या मिळत आहेत, भांडी कुंडी मिळत आहेत. पण एवढ्यावरच हे सीमित नाही आहे. मुन्नाजींनी सांगितलं, आपण याच्या अंतर्गत कार्ड मिळालं की वेगवेगळे बेनिफिट देखील त्याच्यात देतो. मग नोंदणीत कामगार जे आहेत या नोंदणीत कामगारांच्या मुलांना शिक्षणाचं बेनिफिट देतोय, उच्च शिक्षणाचं बेनिफिट देतोय, अगदी परदेश शिक्षणाचं बेनिफिट देखील या योजनेच्या अंतर्गत जर एखाद्याचा मुलगा हुशार आहे आणि त्याला परदेशात चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये त्या ठिकाणी प्रवेश मिळाला तर त्याला परदेशामध्ये शिक्षणाकरता पैसा देखील आपण या कामगार कल्याणच्या योजनेच्या माध्यमातून देतोय. एवढंच नाही तर ज्यांच्याकडे कार्ड आहे त्यांना इन्शुरन्स आपण देतोय. दुर्दैवाने त्यांच्या घरी मृत्यू झाला तर त्यांना त्या माध्यमातून इन्शुरन्सचे पैसे मिळतात. त्यासोबत मेडिकल बेनिफिट देखील देतोय. त्यांना त्या ठिकाणी मोफत उपचार या कार्डाच्या माध्यमातून मिळणार आहे. अशा अनेक जवळजवळ दहा योजना आपण या कार्डाच्या माध्यमातून देणार आहोत.